बंद करा, चला स्कूलमध्ये. होय, बंद करा, चला. चुपचाप झाला, चुपचाप झाला. चला श्री स्कूलमध्ये. का नाही? चल ना बेटा, चल. श्री बेटा, असं नाही करायचं.
नवीन रुमाल आणलाय बाबाला, आजीला दाखवला का?
आता बघू कसला आणलाय ग. यो कसलं छान छान आहे. त्या दादाला तर आहे का, कसलं छान छान आहे बाईला माझ्या.
बाय, काल कुठे
दुकान.
नाही.
गेली होतीस? इतके शूज कसे खराब झाले तर?
दुकानातून आणले का श्री ते? कुठून आणले सांग.
शॉपिंग.
शॉपिंग करायला गेलो होतो आपण ना, तिकडून आणले ना. तू बॅगमध्ये ठेवून घेऊन जा जा.
जादू करते मम्मा आता, आजीला दाखवत आता.
दादू करणार हेला.
उशी करून देऊ?
देवती.
शूज पुसावं लागतील बाबू. कुठं कामाला गेली होतीस ग? चालत सुद्धा नाही इथून तिथून रागा.
नको लावणार.
काल तुम्हाला माहितीये का, कसली चालत नाही,
इकडून आजी.
मी अजिबात जाणार आजी चलत चलत जात.
सगळे लोक बघायचे. हा, जा जा. आजी आजी तुम्ही सगळे जावा स्कूलला आज. आजी येते सोडायला.
तू तू नको, तू नको, तू नको.
हा, तुम्ही दोघे दुसरीकडे जातात मग.
हा, मी नाही. का आम्ही नको? मग कोण येणार?
आजी येणार म्हणती, पण आजीला घेऊन बसन मध्येच कुठंतरी. माझी स्कूलच नाही म्हणत.
ट्रॅक्टर कुठे, ट्रॅक्टर घे, कुठे जेसीबी घे.
आजीला शॉपिंगच्या दुकान.
तर आपण चालत चालत जाणार.
हा, आज चलत नाही जायचं, आज लेट झालाय.
नाही चलत.
आजी, हा बरं, आजी तू सगळे जावा चलत. बाबा तू, बाबा आजीचे पाय दुखायला लागले की मग गाडीवर जावा.
नाही. आता आई हे पिंडे हे इथं.
इथं लावायचं आहे बरं, लावून देते का?
अरे नोटंकी.
ती बघितलंय कुणाच तरी इथं रुमाल लावलेला, ते रुमाल लावायचा आता.
हा ग टंकी.
काल काय केलं, जामून खायचेत मला.
हा ग टंकी.
हम्म.
कुणाच तरी टिफिन मध्ये जामून बघितले असते, मामा जामून बनव.
हम्म.
जामून सेंट नीट मारा. अरे पडला खाली, उचल.
इकडे आण बरं.
फुटला.
फुटला नाही नसतो फुटत आण.
गुड मॉर्निंग सगळ्यांना बोल. हा, आळस.
किती आळस आलाय ग तुला.
ओले झाले.
देऊ कसं आहे ग? अयो.
तसं नाही, बस करायचं.
शर्ट नीट कर तू.
बाय.
नको म्हणली मला युती.
मम्माला नाही जा की.
तू ये ना.
बघा, जा जा.
चल आजी घेऊन
गाडी गाडी छोडतो ना.
गाडीवर सोडते बाबा.
गाडी हा.
माझ्याबरोबर माघारीच येईन. राहणारच नाही माझ्याबरोबर, माघारीच येईन.
येईन.
रडायला लागल्यावर मग मी काय ठेवणार नाही तिथं तिला.
चला मम्मी, मम्मीला घेऊन जाऊ, चल.
इकडं बी तसंच आहे ना, मग रडायला लागली.
नाही.
आजी घरी घेऊन येते, तिला माहितीये.
नाही, आपण ते तिला तू
कोणाला सोडू?
तुम्ही दोघी मला
आम्ही दोघी आम्ही काय सुद्धा बोललो नाही तुला.
क्या बोले तो?
काय बोललात दोघी?
काय नाही बोललो आम्ही.
क्या बोले तुम?
नाही.
काय नाही बोललो.
काहीतरी बोललात दोघी मला,
खरं खरं सांगायचं, झूठ नाही बोला.
काय?
मम्माला काहीतरी बोललात.
हा बरोबर आहे.
काय बोलली श्री?
कुछ नहीं, कुछ कुछ नहीं बोला हमने.
नाही. आपण दोनों पण नाही बोलले.
हाँ.
आम्ही तिघ काहीच नाही बोललो असं म्हणायचं, दोघं काहीच बोललो नाही. चला लॉक. बाय आजी,
बस तू माया तुमची, बस करा चला. कशी सूर लावते ती, लॉक होय ना काकू?
नंदू
बाय बाय म्हणा.
नंदू
बाय बाय कर की आजीला.
नंदू बाय.
बाय, लवकर या.
तू दादा
हा हा, आज जा, आज जा.
हा, रूम मध्ये लॉक करून आलोय मी. आजी लॉक करून ठेवू काय तू येऊस तर? परत जिगजॅगला जायचे रात्री आपल्याला, ओके?
आजीच्या क्लास फिरायला जायचे बाबा.
आज फिरायला जायचं जिगजॅगला, ओके?
तू तू ऑफिसला जाणार आहे.
हा, मी वापिसला जाणार आहे बेटा. श्रीला सोडून आलो घरी.
पार्किंग मध्येच आहे अजून, लिफ्टने चाललो घरी.
हा ना, आई घरीच आहे, नाही तर लॉक जर करून घेतला आतून तर उघडता येते का नाही काय माहित म्हातारीला.
नाही, मी लॉकचं हे करून आलते आलते न ला नाही लागावा म्हणून.
येईल ना? हा,
4 महिन्याची होती, तब्येत नाही झाली तिची. तेव्हा तब्येत नव्हती ही फिटे.
कमरत बी बसतंय.
आता बसन, पण पहिलं नव्हतं बसत, लय जाडी होती.
पहिलं नव्हतं बसत.
टॉप वापरला एवढंच राहिले, पण नवच आहे, राहते ठेवते वरती. शॉर्ट घालत जाऊ कधी कधी.
कधी तर राहून द्यायचं घालायला, काय होत नाही.
हा, जे खराब आहेत कपडे ते साईडला काढणार आहे. हे पण नको
बेडमध्ये ठेवून देते.
कोणाला तर.
अरे राहू दे, पॅन्ट चांगली ना वाटतं ती.
ते कमरमध्ये हे झाले त्याचं, असे इलास्टिक खराब झाले.
हां जाऊ दे, दे सोडून दिवस.
लय कपडे तिची नवी घालून
रोज नवी घालते ती, परत त्याच्याकडे बघत नाही काय नाही. अरे ही ते जुडिओमधून आणलेलं ते दाखव बरं ती. हां, जुडिओमधूनच आणलं ना ती.
हा हा, हे जुडो मधलंच, पण गळ्यात येत नाही.
आई बसेल ना मग, राहू दे ना.
राहून देते, वरीच ठेवणार आहे.
वापरून टाकते सगळे एकदा एकदा.
एकदा एकदा वापरून द्यायची टाकून, कशाला ठेवायची इतकी मोठी.
हां नाही, ते नाही चांगलं वाटत.
देते, हे छान दिसत ते, ह्या स्कर्टवर छान दिसतंय, त्या स्कर्टचं आहे ते.
हा चांगली आहे. दोनदा दोनदा लिहून दे की काय
हो बघा हे ह्या ड्रेसचं. हो का, अजून एक पटियाला ड्रेस. काय एवढं एवढंसं जीव आहे, हात लावते तिथं कपाट.
ती खराब झाला यार, नको ती ड्रेस ठेवू.
राहू द्या हो, एकदा घालीन एकदा. कुठं खराब झालाय?
त्याचे पॅन्ट खराब झाल्यासारखे वाटते असं.
अशीच आहे ती. कुठं खराब खराब आहे वे?
दिसते. हा
दिसायला तशी ती.
वा,
ती यूज पण लय नटते ह्या टॉवेलला अजून बी घेते कधी कधी.
मिस
हे तर दगड नाही ग, त्याच्यामुळे निघत नाही ते.
राहू दे, तुझ्या दुसऱ्या लेकराला होईल.
काकू आताच म्हणलं तशाच.
एकदा एकदा वापरायचं.
नग श्रीबाद झाली आपल्याला. ही बघा, ही आवडते तिला, ह्यातच असते.
हे बी दोह्याला आलंय अगं पिंकी, पण दगडच नाही तिथे म्हणून निघतच नाही.
काढते ना आता, निघतच नाहीत कपडेच, निघा नाहीत. दगड आणत एक मोठा
मी आता इकडे आता पुण्यात दगड ओळखतो त्या डोंगराने.
डोंगर का गावाकडे गाडी आल्या होती, पाटा द्यावं, पाटा पाटा.
पाटा द्यायचं.
ही डेली यूज आहेत त्याचे, हे यूज करते ते.
नको ती.
ही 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 नको का?
हा, वरचं नको, वरचं हा.
ह्या पॅन्ट छान आहेत.
नदी भरली, जे जे खराब आहेत ते त्या नदीत सोडून.
नदीच खराब करा. आयला काय ते कपडे नका नदीत बी टाकत जाऊ.
नाही, कुणाला तर देऊ तर छान आहेत कपडे सगळेच. खायला बसलो जामून. इथे एक मोठा जामून आहे. <laughs>
मस्त आलेले.
खायचेत का? घेऊ तुमची वाटी मी घेऊ का?
आल्या आल्या बेडवरनं पडली है ना?
बस.
नाही रडायचं नाही.
का लक्षात करून देतात हं? मुद्दाम करतात का?
रडायचं.
आजीनं दादाला सीताफळ नेलं.
मला देते आज, देते मामा खायला.
थांब ना, पिकलेत का चेक करू दे ना. बाबाने एक खाल्लं श्री आपल्या सीताफळ.
माझं काय नाव सांगते, तू नाही खाल्लं.
मी कधी खाल्लंय? खोटं बोलतात का? कडले सीताफळ येतं ह्यांच्या मावशीने दिलेत.
ओ ओ ओ, थोडा धीरे धीरे.
मावशीनं. हे बघा, प्लेट घेतली का शेजारी खायला? तिला खाता येत नाही हो. येते येते. मला द्या ना सागर, तेवढं सागर द्या ना. कच्च आहे, आंबट आहे. काय श्री केस बघा ना, सोडलेत तिने आल्यानंतर. अरे जामुनचं पाणी होईल घरामध्ये सगळ्या. सगळं नीट खाऊ द्या. अग
सगळं खाल्लंय.
होत ना, माझाच होमवर्क होतोय रोज. का तर इतका वेळ झाला होमवर्क चालू, इतकं न डोकं खाते ते ना. मी त्यात आधी मला डॉट काढावं लागतात का तर तिला तसं लिहिता येत नाही. आत्ता एक कंप्लीट केलं ओवालं, थोडंसं तुटकं हे झालं. एनवालं पण असंच करत केलं तिनं कंप्लीट. म्हणजे जसं ना नाही का प्रॅक्टिस करायची गरज आहे जास्त ते टीचरने. काय झालं आणि इकडे बघा मस्ती. काय करायचंय?
हे काय?
हा काढते एक मिनिट हा. तर इकडं पण होमवर्क कंप्लीट अनकम्प्लीट आहे, तो कंप्लीट करतो. तर खूप सारा आहे. हे बुक मी घरीच ठेवून घेणार आहे. छान दिसते का मम्मा?
हा.
का घातलंय मला हे?
आता.
काढ. नको मला, मला काम आहे, मला स्वयंपाक बनवायचा आहे.
बघते बघ.
काय काय बघते?
बनवू. बघ कसं बनवलं.
कत बनवलंय?
हे काय बनवलं? काय बनवलं?
मकडी की जाली.
हा.
तू मकडी आहे ना?
मकली चढू.
हम्म?
मकली चढू.
नको नको चढू, शांत बस.
का मी हे माझी डाली आहे.
हा, मला काम आहे, चल हे धर.
डाली आहे.
काय करते? फोटोशूट करते आजीचं.
काढला? अरे वा, फोटो काढला आजीचा. कसला काढला दाखव मम्माला, दाखव मम्माला, दाखव मम्माला, दाखव.
मला म्हणजे असं तोंड करेल.
कसं कर, कसा काढला आजीचा फोटो?
फोटो काढा.
आजीचा फोटो किती छान काढलाय धर.
फोटो काढा.
नको. हे सूप दिलं होतं कार्टूनला, पण काय पिलंच नाही आहे तसंच आहे. आणि भाजी कडवली. बसा, किती वाजले?
Chicken chicken.
किती वाजले? ए आले श्री.
रात्रीचा टाइम बघ, दाखवतो तुम्हाला, 11:43.
जेवण करू.
जेवण करतो ना बेटा.
अरे भूक लागली बाळा बाबाला. दोन.
हा, येतो मी, थांब. येतो बाबा, येतो, थांब.
2 मिनिटं द्या तिला सांगून.
आलो आलो.